हॅलो गाईज, तर चला आज आम्ही लागलेलो आहोत सफाई करायला. तर आज आहे धनतेरस, तर तुम्हाला खूप सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर माझे मिस्टर आणि मी, आम्ही नवरा बायको दोघेही सकाळ सकाळी लागलेलो आहोत आंघोळीच्या अगोदरच सफाई करायला. तर मुलं दोन्ही गेली स्कूलमध्ये, त्यांचे टिफिन बनवले आणि त्यांना पाठवलं स्कूलमध्ये आणि आता आम्ही लागलेलो आहोत सफाई करायला. तर हॉलची छान अशी सफाई करून घेतली. हॉलची रोज होत असते, पण तरीसुद्धा करून घेतली थोडीफार. आणि मग इकडे किचन आणि बेडरूम आमचं एकच आहे. तर हा आहे माझा जुना कपाट, माझ्या लग्नातला आठवणीचा कपाट आहे. तर हा कपाट पूर्ण भरलेला आहे आणि त्याच्यामध्ये फक्त माझेच कपडे आहेत. तरी मला विचार पडतात कुठे ठेवू कपडे, कुठे ठेवू. तर जितक्या साड्या असतात तितक्या कमीच असतात आपल्याला. आणि नंतर विचार करत बसतो आपण कोणती साडी लावू, कोणती साडी लावू. तर इतके कपडे असले ना तरी काही कळत नाही. तर चला आता छान अशी सफाई करून झालेली आहे आणि माझ्या मिस्टरांना नाश्ता दिलेला आहे मी. माझ्या मिस्टरांना लागतो चपाती भाजी आणि भात. सकाळ सकाळी त्यांना नाश्ता पूर्ण लागतो, फुल नाश्ता लागतो. तर त्यांचं झालेलं आहे, त्यांना दिलेलं आहे आणि मी आता घेणार आहे कॉफी. तर छान अशी आंघोळी केली, कारण आंघोळीच्या अगोदरच सफाई करून घेतलेली होती. तर आंघोळी केल्यानंतर आता हे माझे मिस्टर बसलेले आहेत इकडे नाश्ता करायला आणि मी घेत आहे आता छान अशी कॉफी, गरमागरम कॉफी. तर कोणाकोणाला आवडते कॉफी? मला तर black tea, black coffee आणि दुधाची कॉफी तिन्ही पण आवडतात. छान वाटतं आरामात काम केल्यानंतर, तर खरंच खूप छान बरं वाटतं घ्यायला. तर चला या कॉफी प्यायला. तर आज आहे धनतेरस. तर धनतेरसच्या आज मी नेमकी धनतेरसच्या दिवशीच सफाई काढली, कारण मला अगोदर जमलं नाही करायला. तर चला आपण आता जाऊया माझ्या दुकानामध्ये. तर दुकानातली सफाई रात्री होतच असते, पण रात्री खूप लेट झाल्यामुळे काय होतं की थोडीफार राहिली जाते. तर चायनीज म्हटल्यावर तुम्हाला तर माहिती आहे किती घाण होते. तर चायनीजचं किती आपण आवरायचा प्रयत्न केलं तरीसुद्धा घाणच होते. तर मला पण आता चायनीजचं दुकानसुद्धा आवरायचं आहे खूप. तर म्हटलं सकाळचं पहिलं आवरून घेऊ आणि मग आता बघूया कधी वेळ मिळतो आहे, कलर करायचा आहे. तर ही पहा रात्रीची भांडी, तर मी रात्री घासलेली होती, पण थोडीफार राहिलेली घेतली घासून. तर चला आता मी इथे आलेली आहे शॉपमध्ये. तर माझ्या भावांची शॉपिंग आहे ही, भाऊबीजेची. तर मी टी शर्ट केलेले आहेत पसंत आणि माझे मिस्टर म्हणाले शर्ट घे. तर चला आता काहीतरी घेऊया आपण, शर्ट किंवा टी शर्ट. तर छान असं आता शॉपिंग आमची होत आहे इथे आणि झाली शॉपिंग. आणि मग खूप ऊन लागलेलं आहे, त्याच्यामुळे आता पिणार आहे मी छान असा ॲपल ज्यूस. मला खूप आवडतो ॲपल ज्यूस. तर चला, ही आहे संध्याकाळची तयारी धनतेरसची. तर मला दुकानातून यायला खूप लेट झालं होतं, तरी 9, 9:30 वाजले. ॲक्च्युली दिवाबत्तीचं टाईम तर झालेलं, होऊन गेलेलं. तर मी त्याच्यानंतर येऊन हे असं शॉर्टकट पूजा केलेली आहे. पाहू शकताय कशी कशी केलेली आहे सजावट, नक्की कमेंटमध्ये सांगा. टाटा, बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.